स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण हा आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रुप ग्रामपंचायत बिचवडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, इंदापूर तालुक्याचे आमदार, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम माजी राज्यमंत्री आमदार दत्तामामा भरणे, खंबीर साथ प्रवीण भैया माने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बिजवडी ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंच सो प्रियंकाताई पांडुरंग पारेकर, सरपंच दादा पांडुरंग काळेल यांच्या वतीने सर्व ग्रामस्थांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दादा पांडुरंग काळेल सरपंच, सो प्रियंकाताई पांडुरंग पारेकर उपसरपंच, सो रंजना मोहन पोतकुले सदस्या, श्री देवीदास जगन्नाथ यादव सदस्य, सो उज्ज्वला रवींद्र भोंगळे सदस्या, श्री दादा राम भगवान कोकणे सदस्य, सो सीमा दीपक सातव सदस्या, सो पूनम अमोल लोंढे सदस्या, श्री प्रवीण हनुमंत पाटेकर सदस्य, सो सुरेखा आप्पा गायकवाड सदस्या, सो शोभा मोहन भिसे सदस्या, श्री बी शेळके ग्रामसेवक, ग्रुप ग्रामपंचायत बिचवडी वनगळी सर्व ग्रामस्थांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच पांडुरंग पारेकर व पारेकर परिवाराकडून ही वनगळी व बिचवडी येथील नागरिकांसाठी दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.